प्रिय बंधू भगिनीनो, मी फादर डॉक्टर पॅट्रिक मर्सेलिन डिसोजा. आज मी योहानकृत शुभवर्तमान अध्याय सहावा वचन चोवीस ते पस्तीस येशू जीवनाची भाकर यावर चिंतन करत आहे. योहान सांगतो, जेव्हा लोकसमुदायाला कळले की येशू किंवा त्याचे शिष्य तेथे नाहीत, तेव्हा ते नावेत बसले आणि येशूच्या शोधात कफर्नहुमाला गेले. जेव्हा त्यांना तो तलावाच्या पलीकडे सापडला तेव्हा त्यांनी त्याला विचारले, रब्बी, तू इथे कधी आलास? येशूने उत्तर दिले, मी तुम्हाला खरे सांगतो, तुम्ही मला शोधत आहात मी दाखवलेली चिन्हे तुम्ही पाहिली म्हणून नाही, तर तुम्ही भाकरी खाल्ल्या आणि तुमचे पोट भरले म्हणून. खराब करणाऱ्या, खराब होणाऱ्या अन्नासाठी काम करू नका, तर अनंत काळपर्यंत टिकणाऱ्या अन्नासाठी काम करा, जे मनुष्याचा पुत्र तुम्हाला देईल, कारण त्याच्यावर परमेश्वर पित्याने त्याच्या संमतीचा शिक्का मारला आहे. मी तुम्हाला खरे सांगतो, तुम्ही मला शोधत आहात ते मी दाखवलेली चिन्हे तुम्ही पाहिली म्हणून नाही, तर तुम्ही भाकरी खाल्ल्या आणि तुमचे पोट भरले म्हणून. येशूने लोकांना हे समजायला लावले की त्यांच्या जीवनाबद्दल ते त्यांचे विचार आणि जीवनाचे उद्दिष्ट त्यांच्याकडून असलेल्या अपेक्षित असलेल्या तुलनेत खूप वरवरचे आणि अतिशय सांसारिक आहे. त्याने त्यांना समजावून सांगितले की त्यांनी दाखवलेल्या चिन्हावर त्यांचे मन केंद्रित करण्याऐवजी ते खाल्लेल्या अन्नाबद्दल चिंतेत होते. त्यांना जीवनातील उच्च गोष्टींबद्दल फारशी काळजी नव्हती. येशूने जी चिन्ह केली होती, जी तो परमेश्वराचा पुत्र असल्याचा पुरावा होता, पण त्यांना त्याचं काही महत्त्व वाटत नव्हतं. ते जीवनाच्या भौतिक गोष्टी असलेल्या अन्नाच्या पातळीवरच राहिले. ते जीवनाच्या अंतिम वास्तवापर्यंत जाऊ शकले नाहीत, जे अंतिम वास्तव म्हणजे ईश्वर आहे. बिघडणाऱ्या अन्नासाठी काम करू नका, तर अनंत काळचे जीवन टिकेल अशा अन्नासाठी जे मनुष्याचा पुत्र तुम्हाला देईल. जीवनात अनेकदा आपले लक्ष अन्न, पैसा, सत्ता, प्रतिष्ठा, मालमत्ता, भौतिक सुख सोयी आणि महागड्या वस्तू यासारख्या भौतिक गोष्टींवर केंद्रित असते. येशू आम्हाला इथे काय सांगत आहे याचा आम्ही विचार करावा अशी त्याची इच्छा आहे. केवळ सांसारिक गोष्टींमध्ये गुंतून राहून आपण आपल्या जीवनाच्या वरच्या वरवरच्या पैलूवर राहू नये.
तर आपल्या जीवनाच्या उच्च पैलूंबद्दल आणि आपण पूर्णपणे येशूशी एकरूप झाल्यावर आपल्याला मिळणाऱ्या स्वर्गीय आनंदाबद्दल अधिक चिंतित असले पाहिजे. इथे येशूबरोबर पूर्णपणे एक होऊन आणि मेल्यानंतरही येशूबरोबर पूर्ण होऊन आपल्याला जो स्वर्गीय आनंद मिळणार आहे तो महत्त्वाचा आहे आणि त्याच्यासाठी आपण आपलं जीवन जगलं पाहिजे, त्याच्यावरच आपलं लक्ष केंद्रित केलं पाहिजे. जीवनातील भौतिक गोष्टी वरवरच्या आणि अल्पायुषी असतात, ते आपल्या आयुष्यभर टिकत नाहीत आणि आपण मरताना आणि या ठिकाणाहून निघून गेल्या ठिकाणामधून निघून गेल्यानंतर त्यांना आपण सोबत घेऊन जाऊ शकत नाही. या पृथ्वीवर आपण जे काही कमावतो आणि जे काही आपल्याकडे ठेवण्याचा अभिमान बाळगतो ते आपल्या मृत्यूनंतर इथेच राहील. म्हणून सर्व भौतिक गोष्टींना आपल्या जीवनात मर्यादित मूल्य आहे आणि तेवढंच मूल्य, तेवढंच महत्त्व आपण त्यांना दिलं पाहिजे. दोन मूलभूत सत्य आहेत जी मानवजात नेहमी विसरत असते, ती खालीलप्रमाणे आहेत. एक, आपण नेहमी विसरतो की आपले पृथ्वीवरील अस्तित्व हे मर्यादित आहे, ते ठराविक वर्षांसाठीच असते. आपण इथे हजारो वर्ष जगण्यासाठी आलो नाही किंवा आपण असे म्हणू शकत नाही की आप आम्ही कायमचे जगणार आहोत आणि मृत्यूचा दूत आम्हाला त्याच्याबरोबर घेऊन जाण्यासाठी कधी येणार नाही. आपण दुस दुसरी गोष्ट, आपण नेहमी विसरतो की आपण या जगात नग्न आलो आहोत आणि नग्न अवस्थेतच आपण जगातून निघून जाणार आहोत. आपण मरताना आपल्यासोबत काहीही घेऊन जाऊ शकत नाही. जेव्हा आपण आपल्या जीवनातील ही दोन सत्य समजून घेतो आणि त्यावर विश्वास ठेवतो तेव्हाच आपल्याला जीवनातील भौतिक गोष्टींची खरी किंमत समजू शकते आणि मग आपण त्यांच्यापासून अलिप्त होऊ शकतो. ऐहिक गोष्टींबद्दल अशी अलिप्तता आपल्या जीवनात प्रचंड शांती आणि आनंद, स्वर्गीय आनंद देईल. भौतिक गोष्टी आपल्या जीवनासाठी गरजेच्या आहेत, महत्त्वाच्या आहेत, परंतु ते आपल्या जीवनाचं सर्वस्व नाही. अशी अलिप्तता जर आपण ठेवली तर आपल्यासाठी ते चांगलं आहे. येशू त्यांना म्हणाला, मी तुम्हाला खरे सांगतो, मोशेने तुम्हाला स्वर्गातून भाकर दिली नाही, तर स्वर्गातून खरी भाकर देणारा माझा पिता आहे. कारण परमेश्वराची भाकर हीच भाकर आहे जी स्वर्गातून खाली येते आणि जगाला नवं जीवन देते. तर परमेश्वराची भाकरी ही स्वर्गातून खाली येते आणि जगाला जीवन देते. परमेश्वराची ही भाकर स्वतः येशू आहे, कारण त्याने स्वतः घोषित केले आहे, मी जीवनाची भाकर आहे. जो माझ्याकडे येतो तो कधीही उपाशी राहणार नाही आणि जो माझ्यावर विश्वास ठेवतो त्याला कधीही तहान लागणार नाही. येशूने स्वतः म्हटल्याप्रमाणे स्वर्गातून येणारी भाकर येशू आहे, यावर आपण विश्वास ठेवावा अशी येशूची इच्छा आहे. परमेश्वराचे कार्य हे आहे.
त्यांनी ज्याला पाठवले त्यावर विश्वास ठेवणे. आपल्याला येशूवर विश्वास ठेवण्यास सांगितले जाते कारण परमेश्वर पित्याने येशूवर त्याच्या संमतीचा शिक्का मारलेला आहे. येशू हा स्वर्गातून खाली येणारी आणि जगाला जीवन देणारी भाकर आहे. जीवनाची ही भाकर येशू मानवजातीला तिच्या पापी परिस्थितीतून वाचवण्यासाठी आणि सर्वांचे तारण करण्यासाठी एकदाच या जगात आला आणि आता त्याने त्याचे शरीर आणि रक्त आपल्यासाठी ठेवले आहे, ते आपण प्राशन करण्यासाठी आणि त्याद्वारे टिकून राहावे, जेणेकरून त्याने आपल्यावर सोपवलेले त्याचे कार्य आपण पुढे चालू ठेवू शकू. फ्रान्समधील ऑलिम्पिक खेळांच्या उद्घाटन समारंभात जीवनाची भाकरी, शेवटचे भोजन आणि शेवटच्या रात्रीचे विडंबन. पॅरिस ऑलिम्पिक गेम्स दोन हजार चोवीसच्या उद्घाटन सोहळ्याने केवळ ऑलिम्पिकच्या इतिहासात पहिल्यांदाच त्याच्या भव्य आणि अनोख्या स्वरूपासाठीच नव्हे, तर the last सपर या प्रतिष्ठित लिओनार्डो दी विंची पेंटिंगच्या चित्रणात असलेल्या शेवटच्या रात्रीच्या वर्णनाबद्दल जे विडंबन केले त्यासाठी साऱ्या जगातून लक्ष वेधून घेतलेले आहे. The last सपर या प्रतिष्ठित लिओनार्डो दी विंची चित्राच्या चित्रणात त्यासंबंधी कुठलं विडंबन तिथे केलं होतं. शुक्रवारच्या समारंभात डीजे आणि बार्बरा बुच, एक L G B T Q plus icon असलेले the last सपर सारखे दिसणारे एक दृश्य दाखवण्यात आले होते, ज्यात ड्रॅग कलाकार आणि नर्तक होते. चर्चला बदनाम करण्याचा आणि नष्ट करण्याचा प्रयत्न. ख्रिस्ताच्या शत्रूंनी आणि चर्चच्या शत्रूंनी चर्चला बदनाम करण्याचा आणि नष्ट करण्याचा हा उघड प्रयत्न होता. या लोकांना हे समजत नाही की येशूने पीटरला राज्याच्या चाव्या देताना त्याला काय वचन दिले होते. येशू म्हणाला होता पेत्राला, मी तुला सांगतो की तू पेत्र आहेस आणि या खडकावर मी माझी माझं चर्च बांधीन आणि अधोलोकाचे दरवाजे त्यावर मात करू शकणार नाहीत. ख्रिस्ताच्या शत्रूंनी आणि येशूच्या शत्रूंनी आणि चर्चच्या ख्रिस्त सभेच्या शत्रूंनी ख्रिस्त सभेचा चर्चचा नाश करण्याचे अनेक प्रयत्न केले, परंतु चर्चवर सर्व अत्याचार, छळ आणि हल्ले होऊनही चर्च उभे राहिलेले आहे खंबीरपणे. हे इतिहासातील सत्य आहे.
जगातील कोणतीही शक्ती चर्च आणि जगावरील चर्चचा प्रभाव अजूनही दूर करू शकलेली नाही. किंबहुना चर्चने भूतकाळात आणि आजही जगभर जे विविध प्रकारच्या परीक्षा, संकटे आणि छळ सोसला आहे, त्यावर ख्रिश्चन विश्वास, चर्च आणि ख्रिश्चन संस्था वाढलेल्या आहेत. The church flourishes when the church undergoes persecution and suffering. अधिकृत ऑलिम्पिक आता काय झालेलं आहे की काही लोकांनी फ्रान्स सरकारच्या आणि ऑलिम्पिक समितीच्या त्यांनी जे काही दाखवलं त्याच्याविषयी आक्षेप घेतलेला आहे आणि खूप प्रोटेस्ट सुरू आहे. अनेक ठिकाणावर त्यांच्यावर लोक टीकेचा वर्षाव करत आहेत. काही कंपन्यांनी त्यांची स्पॉन्सरशिप काढून घेतलेली आहे. अनेक लोकांनी ऑलिम्पिक बघण्यावर बहिष्कार टाकलेला आहे. तर काही लोकांचं असं मत आहे की ते सर्व जे ॲथलीट्स आहेत, खेळाडू आहेत, त्यांनी अनेक वर्ष खूप प्रयत्न केलेले आहेत आणि अचानक त्यांची काही चूक नसताना त्यांना ह्या खेळापासून लांब ठेवणे, त्यांना त्या त्यांच्या मेडल्सपासून दूर ठेवणे हे योग्य नाही. त्यामुळे अनेकजण एका बाजूला प्रोटेस्ट करत आहेत, एका बाजूला ऑलिम्पिक समितीवर टीका करत आहेत, तरीही ते खेळ बघत आहेत त्या खेळाडूंसाठी की ज्यांनी खूप त्रास घेतलेला आहे आणि त्यांची काही चूक नाही. अधिकृत ऑलिम्पिक खात्याने त्याच्या त्यांच्या यूट्यूब चॅनलवरून पॅरिस दोन हजार चोवीस उद्घाटन समारंभाचे फुटेज काढून टाकले आहे. प्रिय बंधू भगिनींनो, तुम्ही माझं हे रिफ्लेक्शन, माझा व्हिडिओ शांतपणे पाहिला, ऐकून घेतला त्याबद्दल आभार. तुम्हाला ह्या माझ्या मननाबद्दल, चिंतनाबद्दल काही सांगायचं असेल तर माझ्या व्हॉट्सअप क्रमांकावर मला कॉन्टॅक्ट करा, seven zero three zero four four seven nine three four. आणि कृपया हे माझं रिफ्लेक्शन आहे, मनन आहे, चिंतन आहे ते तुमच्या मित्रमैत्रिणींना नाही तर कॉन्टॅक्ट्सना पुढे पाठवा. माझं यूट्यूब चॅनल आहे, त्या चॅनलचं नाव आहे फादर डॉक्टर पॅट्रिक डिसोजा. कृपया या चॅनलला भेट द्या आणि या चॅनलला तुम्ही पुरस्कृत करा. आणि मी तुमच्यासाठी प्रार्थना करतो, हे प्रभू परमेश्वरा, ही जी माणसं जे हा व्हिडिओ पाहत आहेत, ते मनन चिंतन ऐकत आहेत आणि पुढे पाठवत आहेत, त्यांना व त्यांच्या कुटुंबियांना भरपूर आशीर्वाद दे. त्यांच्या इच्छा, आकांक्षा, स्वप्न तुझ्या इच्छेप्रमाणे पूर्ण कर. ही प्रार्थना मी तुझ्याकडे मोठ्या विश्वासाने करतो. आभारी.